किती वारं सुटलं. हे बघा, हे आमचे पोरं हे टाकाऊपासून टिकाऊ बनवत आहे, टिकाऊ वस्तू बनवत आहे. त्यांनी ह्या वर्षी ह्या बॅटी घेतलेल्या आहे आणि ह्या बॅटीपासून ते ह्या बॅटीचं ते संरक्षण करण्यासाठी. अहो आम्हाला. नमस्कार मंडळी, हाय, मी अर्चना. अर्चनाच्या व्हिडिओमध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करते. मी आज तुम्हाला माझ्या मुलीचे, तिला ड्रॉइंग करायला खूप आवडते, तर तिच्या ड्रॉइंगच्या संदर्भात मी तुम्हाला काही गोष्टी दाखवते. आज त्याचाच व्हिडिओ असेल. तिची आवड ही तिच्या जसं तिला शाळेत टाकलं तेव्हापासूनच ती चित्रकला काढत होती. ड्रॉइंगमध्ये तिला खूप आवड होती. मी तुम्हाला तिने बनवलेल्या खूप काही गोष्टी. तर हे बघा, हे 2 वर्षापूर्वी आम्ही आमच्या इथली राहुरीची जत्रा होती ना, त्यावेळेस तिने घेतलं होतं. हे तिने अजून पण जपून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुमच्या इथे पण मिळत असेल. क्वीनचं असं डोक्यात घालायचं असतं ते. ते एक आहे. परत तिचे ड्रॉइंग आहे. तिला तिच्या एका मामाने तिला बड्डेचं गिफ्ट दिलं होतं, तेव्हा हे असे ड्रॉइंग दिले होते तिला. ती खूप जपून वस्तू वापरते. हे पण तिने एका जत्रेमध्ये घेतलं होतं. हे तिने आता तिचे 10वीचे पेपर झाल्यानंतर तिने सुट्टीमध्ये बनवलं होतं हे असं. हे पण पेपर आपल्या घरचे जे पेपर असतात का, आपण झेरॉक्स वगैरे काढतो का, त्याची पाठीमागची बाजू कोरी असती, त्याच्यापासून तिने बनवलेले. हे बघा, हे की हे पण तिने आपलं आईस्क्रीमची जी काड्या असतात का, आपण खाल्ल्यानंतर फेकून देतो, त्या काड्या वापरून तिने त्याच्यावर ड्रॉइंग केलेली तुम्ही बघू शकता. ही वारली पेंटिंग आहे आणि हे तिने घरीच काढलेलं आहे तिच्या मनाने, बघू शकता. हे तिने हे पण ही तिची फर्स्ट ड्रॉइंग आहे. जेव्हा ती लहान असताना तेव्हा ती ही ड्रॉइंग काढली होती तिने. हे पण आत्ता तिने आत्ता जस्ट तिने हे 10वीच्या सुट्ट्यांमध्ये हे पण केलं होतं. हा आपला रद्दी पेपर आहे का, तो पाण्यात भिजून तिने हे स्केच केलेलं आहे सगळं. हा कलर पण दिलेला आहे. आणि हे तिने घरात जर कुणाचा बड्डे असला ना, तर बड्डेच्या याच्यानंतर जे हे करतं का, ते फेकून न देता त्याचा वापर करून तिने हे बनवलेलं आहे. हे बघा, हे गुलमोहर नाव आहे, पण कदाचित तुम्हाला उलटं दिसत असेल, मला समजत नाही ते कसं दाखवायचं, पण गुलमोहर नाव आहे ते. हे पावसाचं चित्र आहे, पाऊस.
हे मोराचं आहे.
संपला संपला संपला.
हे पण एक आहे. हे संपलं. अशा भरपूर चित्रकलेच्या वह्या आहे तिच्याकडे. भरपूर ड्रॉइंगनी भरलेल्या आहे चित्रकलेच्या. हे बघा, ही पण ड्रॉइंग वही आहे तिची. ही पण ड्रॉइंग वही आहे. तिला अशा ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये भरपूर स्पर्धेमध्ये तिला मेडल भेटलेलं आहे. तिला बक्षीस पण भेटलेले आहे. भरपूर क्रिएटिव्हिटी तिच्या याच्यामध्ये. परत ती फक्त ती चित्रच नाही काढत, ती भरपूर अशा गोष्टी तिने घरात पण करून ठेवलेल्या आहेत. आमच्या भिंतीवर ठेवलेल्या आहेत. जुनं काचेचं घड्याळ असू द्या, जुनं एखादं हे असू द्या, कागद वगैरे, ते सगळे ती टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवते. असं नाही का ती फक्त हेच करते. भरपूर आहे तिच्या. आत्ता आत्ता नवीन तिने एक गोष्ट बनवलेली आहे, मी आतून दाखवते तुम्हाला. कदाचित 2 मिनटं मी दाखवते तुम्हाला. बघा, एवढा संच तिच्या चित्रकलेचा भरलेला आहे. मला माहीत नाही ही अक्का कोण आहे, मला हे माहीत नाही ही बाई कोण आहे, पण हिचं पण चित्र तिने काढलेलं आहे. आता ते व्यवस्थित ठेवून द्यावं लागेल मला. हे बघा, हे पण काढलेलं आहे. हे बघा, हे चित्र तिने 3 वर्षापूर्वी काढलं होतं, गौतम बुद्धांचं चित्र. हे बघा, ही पण एक ड्रॉइंग तिनेच काढलेली आहे. ही मुलगी सगळं, ही पण ड्रॉइंग तिनेच काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पण ड्रॉइंग तिनेच काढलेलं आहे. हे बघा, हे पण चित्र आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे चित्र तिने ना रांगोळीपासून बनवलेलं आहे. हे चित्र आधी तिने रांगोळीच ना, हा रांगोळीपासून बनवलेले तिने हे चित्र. रांगोळी वापरलेली याच्यामध्ये. हे 2024. हे बघा, आपलं चंद्रयान 3 जेव्हा अवकाशात सोडलं होतं, त्याच्यानंतर शाळेत मुलांना हे चित्र आणायला सांगितलं होतं, तेव्हा तिने हे चित्र बनवून शाळेत नेलं होतं.
त्याचप्रमाणे तिने ह्याचं पण हा रद्दी पेपर, आपल्या घरात जो रोजचा रद्दी वाचण्याचा पेपर येतो का, तो पेपर वापरून तिने हे बनवलेलं आहे. ही पण एक कला तिने हे केलेली आहे. तुम्हाला मगाशीच दाखवलं होतं मी हे आईस्क्रीमची कांडी. तर इथं वारली पेंटिंग आहे, मी तुम्हाला मगाशीच दाखवलं होतं. इथं बघा, ही वेगळ्या प्रकारची वेगळं काहीतरी दाखवलेलं आहे याच्यामध्ये. ही पण बघा, हे पण तिने भिंतीला लावलेलं होतं.
नाही.
ही तिची पर्सनल डायरी आहे. ही मी नाही दाखवू शकत. हे तिने तिच्या पाचवीपासून ते आत्तापर्यंतचं लिहिलेलं आहे आणि ती रोज लिहिते.
हिला नाही दाखव.
ही तिची फर्स्ट डायरी आहे. ती दुसरी डायरी आहे. ही तिची फर्स्ट डायरी आहे. म्हणजे जेव्हा तिला लिहिता पण येत नव्हतं, ही तेव्हाची डायरी आहे. हे बघा तिची ड्रॉइंग बघा, तिला ड्रॉइंगची आवड आहे. हे पण बघा, तुम्हाला दाखवते मी तिची ड्रॉइंग. हे स्केच काढलेलं आहे तिने. हे ते एक कार्टून लागतं टीव्हीला, तुमच्यातले काहींनी बघितलं पण असेल. कोणतं कार्टून, कार्टूनचं नाव काय ते, कोणत्या तरी कार्टूनमध्ये आहे हे, माझं नाव लक्षात नाही, पण कोणत्या तरी कार्टूनमध्ये आहे बघा. हे पण कार्टूनच आहे. हा तिचा 10वीचा टी शर्ट आहे. जेव्हा पेपर झाल्यानंतर तिने याच्यावर तिच्या फ्रेंडने आणि तिने सिग्नेचर केल्या होत्या. हे बघा, ही पण तिची ड्रॉइंग आहे. हे बघा, ही पण तिची ड्रॉइंग आहे, तिने काढलेली ड्रॉइंग. आता मी हे सगळं जे काढते ना, ते परत मला जसंच्या तसं ठेवावं लागेल. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठीच मी फक्त हे केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवते. ही तिची ड्रॉइंग बुक आहे. ही ड्रॉइंग बुक कधीची आहे? तिने भरपूर अशा काही गोष्टी ज्या म्हणजे काही काही मुलं जपून ठेवत नाही, पण भरपूर अशा काही गोष्टी तिने खूप जपून ठेवलेल्या आहेत. तिच्या ड्रॉइंगचे काही बारीक सारीक गोष्टी, आणि ती प्रत्येक गोष्ट जपून वापरते. प्रत्येक गोष्ट ती जपून वापरते. तिची फेकझूक पण कमी आहे.
प्रत्येक गोष्ट ती जपून वापरते. तिचं असं नाही आहे का झालं आणि काम झालं आणि ही गोष्ट फेकून द्या, नाही, तसं नाही, तसं बिलकुल करत नाही ती. तिच्या 6वी 7वीच्या ज्या ड्रॉइंगच्या जितक्या नोटबुक आहे त्या नोटबुकसुद्धा तिने जपून ठेवलेल्या आहे सगळ्या. हे कधीच आहे मला सांगता येणार नाही, पण हे बघा, हे पण जपून ठेवलेलं आहे तिने. तुम्हाला दाखवते मी. हे बघा तिचे स्केच. हे बघा, कधीचे सांगता येत नाही, पण आहे, तिने जपून ठेवलेलं आहे. हे बघा, हे बघा, काही काही गोष्टी तिने मनाने पण काढलेल्या आहे. असं नाही की फक्त शाळेत शिकवलं तितकंच काढलं आहे, मनाने पण भरपूर काही गोष्टी काढलेल्या आहेत तिने. हे बघा, भरपूर गोष्टी काढलेल्या आहेत तिने. अभ्यासात पण हुशार आहे बरं का आमची पोरगी. प्रकाश नाव काढलेलं आहे, तुम्हाला विकार दिसत असेल, विकार दिसत असेल, प्रकाश नाव आहे, प्रकाश नाव काढलेलं आहे तिने. आता हे बघा, ही चित्रकलेची वही, ही कधीची मला सांगता येत नाही, पण हां खूप छोटी आहे. हे बघा, जास्वंदीचं फुल. असं पण कोणाला काढता येत नसेल. हे बघा, हॅपी न्यू इयर. हे बघा, हे पण एक ड्रॉइंग आहे, हे तिने काढलं होतं एका स्पर्धेसाठी. तिने असंच एक ड्रॉइंग काढलं होतं, त्याच्यात तिला तिसरा क्रमांक भेटला होता. हो, हा लहानपणीचा फोटो आहे तिचा.
ही नाही.
चला आता अशा प्रकारे सगळे चित्र दाखवून झालेले आहेत. आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया, बघूया उद्या नवीन काय असेल आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.